त्याच्यामुळे इथे कार्यक्रम सुरू आहे कुर्ला स्टेशन इकडे. तर नक्कीच तुम्ही अवेअरनेस प्रोग्राम आहे, तर थोड्या वेळामध्ये म्हणजे कार्यक्रम ऑलरेडी सुरू झालेला आहे. तर ही लाईव्ह सर्वात जास्तीत जास्त लोकांकडे तुम्ही हे करा, पाठवा, लाईक करा, शेअर करा. आणखीन मी तुम्हाला दाखवते इथे काय चालू आहे सर्व, कशा पद्धतीचं इथे एक अवेअरनेस प्रोग्राम आहे. आणि आज जागतिक एड्स दिन असल्यामुळे ही खूप मोठी म्हणजे बोलतो ना, खूप मोठा हा आपल्या देशामध्ये असलेला किंवा पूर्ण जागतिक पातळीवर असलेला एक मोठा प्रश्न आहे. आणि रेल्वे स्टेशनच्या इथे हा कार्यक्रम सुरू आहे, अवेअरनेस प्रोग्राम मी तुम्हाला दाखवते. तर चला, ओके, ह्या आहेत त्यात सांगा मॅडम, तुम्ही बोला, लाईव्ह आहे.
Seema Kanade, technical officer from J J hospital. AIDS day निमित्त कार्यक्रम होतो आहे कुर्ला रेल्वे स्थानकावर.
अरे,
जनजागृती कार्यक्रम होतो आहे की HIV testing का करावं, प्रत्येकाला आपलं स्टेटस माहिती असावं. आणि एड्स डे आहे, 1 डिसेंबर आहे, तर लोकांना की एड्स कशामुळे पसरतो आणि कशामुळे पसरत नाही, लोकांच्या मनातल्या शंका दूर व्हाव्या याच्यासाठी हा कार्यक्रम आहे.
थोडीशी माहिती पण
HIV हा चार कारणांनी पसरतो. ब्लड टू ब्लड, समजा जर ब्लड आपण जर इन्फेक्टेड पेशंटचं जर घेतलं तर पसरतो. इन्फेक्टेड मदर जर असेल, माता जर असेल तर मातेकडून बाळाला होऊ शकतं. जर आपला पार्टनर पॉझिटिव्ह असेल तर पार्टनरकडून वाईफला होऊ शकतं किंवा वाईफकडून पार्टनरला होऊ शकतं किंवा जर बाहेर आपण विदाऊट प्रोटेक्टेड संभोग जर केला तर त्याच्यामधून पण होण्याची शक्यता आहे. आणि निडल प्रिक इंजुरी, की आपण समजा जर एखाद्या वेळेस आपण मेडिकल क्षेत्रामध्ये आहो, आपण कुणाला इंजेक्शन देतो आहो आणि पेशंट हायपर झाला, काही झाला, तर समजा जर पेशंट पॉझिटिव्ह असेल आणि आपल्याला जर ती निडल लागली तर त्याने होऊ शकतो. तसं चार कारणाने होऊ शकतो. एकत्र जर जेवण केलं, एकत्र पाणी पिलं, एकत्र संडास वापरला तर ह्या कारणाने आपल्याला HIV होऊ शकत नाही. तर ती मनातून भीती निघून जावी सगळ्या लोकांच्या, ह्यासाठी जनजागृती चालू आहे.
तर आज हा एड्स यांचा एक आणखीन हे पण आहे छोटासा, तर आपण बँडला स्टार्ट करूया.
स्टार्ट करू मॅडम.
हां, मी एक मिनटं. तर यांचा एक कार्यक्रम आहे, तो मी हे करते, शूट करते म्हणजे लाईव्हला. तर
द्या द्या.
तुम्ही नाही, राहू दे, राहू दे, काय हरकत नाही बाळा, राहू दे, it's okay. Live आहे ना, लाईव्ह हे नाही, एक मिनटं थांबा.
तर हा कार्यक्रम थोडासा आम्ही त्याचा हे जागा चेंज केलेली आहे. तर आता जाऊया आपण. तर हे सगळे आपले आहेत कलाकार सादर करणारे. <laughs> हा चला.
चला या.
तर आम्ही छोटासा एक त्याला आपण म्हणतो ना की नुक्कड एज्युकेशन टाईप एक, तर त्या हिशोबाने थोडीशी जनजागृती कशी होत करता येईल ते बघूया. हा पूर्ण जो ग्रुप आहे सादर करणारा, हा खूप सुंदर ग्रुप आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ते पथनाट्य सादर करतील. तर खाली आपण सादर करूया. तर तुम्ही सर्वजण पहा आणि तुमच्या पद्धतीनं कशा पद्धतीनं तुम्हाला अवेअरनेस करता येईल ह्या एड्सवर, तर तुम्ही नक्कीच करा. तर आणि गजबजलेल्या ठिकाणी आपण ह्याच्यामुळे करतो की लोक तिकडे थांबतात, बघतात आणि जनजागृती चांगल्या पद्धतीने करतात. चिरायू पाटील, हॅलो. मनाली कुठे आहे तुम्ही? मी कुर्ल्यामध्ये आहे. कुर्ला येथे आहे. तुम्हा सर्वांना सांगितलं होतं नंदिनी भेटायला आलेली, नंदिनीची भेट झाली. परंतु आज जागतिक वर्ल्ड एड्स डे आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर थोडंसं जनजागृतीपर कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाचाच एक भाग आपण इकडे एक पथनाट्य करणार आहोत. हो गया तयारी? All done, will start. एक मिनिट, वो उनको बोलना चाहिए थोडा. झालं?
हा, असं आम्ही
हो हो. सुनीता निकम, हॅलो सुनीता. ठीक आहे ना? हे हे घे पर्स तिकडे ठेव.
Start team, team start, team ready, ready, start.
नमस्कार, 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 नमस्कार. तो मुंबई जिले एड्स नियंत्रण संस्था आप सभी के सामने प्रस्तुत करने जा रहे हैं ये बैंड। ये एकोस बैंड बना है वेस्ट मटेरियल से, जैसे कि वाटर ड्रम्स, पेन बकेट और बॉटल कैप. तो एकोस बैंड तैयार हो कि नहीं?
हम एकदम तैयार है.
तो चलिए शुरू करते हैं. एकोस दिखाओ अपना जोश. मुझसे ना शर्माओ जरा, खुल के तुम बतलाओ जरा, बतलाओ जरा, बतलाओ जरा. करो शर्म को दूर करे, HIV AIDS पर बात करे, हाँ बात करे. अरे ओ एक मिनट, एक मिनट, HIV पर बात नहीं, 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 नहीं.
कैसी बात है, खुले में करता कौन है, इसलिए सारे
रहते मौन है, रहते मौन है, रहते मौन है.
HIV AIDS फैलने से बचना है, यही बात आसान है.
आया को बैंड है, आया को बैंड है, आया को बैंड है. तर एकोस बँड तुम्हाला माहिती आहे का?
काय?
HIV कशामुळे पसरतो आणि पसरत नाही?
हो, आम्हाला तर माहिती आहे, पण हा जनतेला सांगू आपण.
चला तर मग सांगूया. एकत्र जेवण केल्याने HIV पसरत
नाही.
खोकल्याद्वारा आणि हवेतून HIV पसरत
नाही. दूषित सुयाचा वापर केल्याने HIV पसरतो.
सार्वजनिक शौचालयाचा वापर केल्याने HIV पसरत
नाही.
तर बोला.
20 मिनट में अपनी गोपनीय रिपोर्ट पाए और अधिक जानकारी पाने के लिए 1097 पर कॉल करें. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आप सभी ने हमारा ये एकोस बैंड देखा और यहाँ फ्री में जांच हो रही है. अपनी HIV की जांच मुफ्त में करा सकते हैं. Thank you so much.
Thank you.
तर हा असा खूप छान कार्यक्रम झाला आणि हे ड्रम वगैरे तुम्ही बघू शकता, हे वेस्ट झालेले ड्रम आहेत. नाव सांग तुझं.
माझं नाव वैष्णवी आहे.
हिचं नाव वैष्णवी आणि खूप छान तू सादरीकरण केलं.
Thank you ma'am.
आणि हे बघा, हे बॉटल कॅप, बिल्ले, हे जे बिल्ले आपले असतात ना, सोडा बॉटलचे बिल्ले. आणि हा बघा एक असा, आणि तो खूप छान पद्धतीने
बघा बघा.
आणि खूप छान पद्धतीने हे सेलिब्रेशन केलं. आणि ही तरुणाई आहे आणि तरुणाई जर ह्या प्रश्नावर एवढ्या चांगल्या पद्धतीचं सादरीकरण करत असेल, अवेअरनेस करत असेल, तर खरंच ही खूप चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही आज बघा या जागतिक एड्स दिनाच्या शुभेच्छा तर देऊ शकत नाही, परंतु अवेअरनेस नक्की करा, सावधानी जाच करा, सावधानी बाळगा आणि ह्याचं सर्वीकडे जनजागृती करा, प्रबोधन करा.
जांच करा HIV.
Bye, take care all of you, love you all. सांगा.
Thank you, bye bye.
Love you all.
Thank you, thank you for watching.
Bye.
Photo.